नमस्कार माऊली मरगाव वारकरी संस्था ही नऊ दोन हजार नवात सुरू झाली आहे आणि आता दोन हजार पोचिसांची पंधरावी वारी येताची पंधरावी वारी ही सगळी वेगळी आणि हे जे वारकरी जे असतात खरे जे वारकरी शिस्तीत चालतात मावली आणि बारा वर्ष पूर्ण झाली आणि तेरा वर्ष पंढरपुरात मठ उभं झालेलो असा आणि ह्या मठाचे असा जे जे आमचे वारकरी येतात त्यांना रावपाची सोय पाण्याची सोय सणस बाजू सगळी व्यवस्था असा आणि त्याचा सगळ्यांनी लाभ घेऊ ज्याच्या मी समाज वारी योपक तितके जाणार ह्या निमित्तान तरी मुळगावचे जोडाबा पर्यंत त्याचा लाभ घेऊ रामकृष्ण हरी महावली राम कृष्ण हरे नावाच्या भक्तीन इतली शक्ती असा की दर दिसा चाळीस किलोमीटरचे अंतर भक्तीभावां पार करतले आज पहिला दीस आज आमचं मुक्काम बेड्शी हांगासर असतो आणि बेडशी वयतकूच आम्ही रातभर भजन करतले विणा असा ती गळ्यान लढून एक मनीस सतत जागर करतलो अशेंच आम्ही तेरा दिस मुळगावच्या पंढरपुराक वयतले पंढरपुरात वतकच पाच तारखेक पंढरपुराक पवतो आणि स तारखेक जी आषाढी एकादशी आता बनलो आला सात तारखेक आम्ही बातीचा प्रवास करतोय राम बाकी चंद्रभाग्य पाठी मांडला बावंटी मांडला बावंटी चंद्रभाग्य च्या काठी जाव मांडला बावंटी चंद्रभाग्य चाठी जाव मांडला बावंटी चंद्रभाग्य चाठी जाव मांडला वावंटी ही पंधरावी वारी मुळगा वारकरी स्वस्तीची आणि ही वारी आज सकाळी आमची मुळगाव वारकरी केळबई देवस्थानच्या बाहेर सरल्या आणि आता आम्ही दोडामार्गाच्या वाटेर आन वर दोडामार्ग पावतले आणि ही वारी मेन म्हणजे आमच्या रघुनाथ माऊली कुर्भाऊ माऊली हेच्या कृपेन आयज पर्यंत बरी चालल्या आणि त्याच्या अध्यक्षेखाली आयजी जी वारी आज पंधरा वारी ती सकाळच्या बाहेर सरलेली असा आणि खूप बरं दिसतं की वर्षात वर्सान वर्स ज्या दिसची आम्ही वाट पळयता आतुरतेने वाट पळयता तो दीस येयल्लो आसा आणि आम्ही आयज सकाळी पंढरीची वाटेक चाल केल्ली असा रामकृष्णरी वाटे तुरी पंढर वाटे तु पी सखुगी जी काम कया रमला सीता देवा